प्रसिद्ध कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ आहे देशातली नंबर एक ची मराठी वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला भेट द्यायला विसरू नका.
नमस्कार, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील तापमानात काहीसे चढउतार कायम आहेत. किमान तापमानात वाढ झाली मात्र कमाल तापमान स्थिर दिसत आहे. हवामान विभागानं आजही कोकणात उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा दिला, म्हणजेच येलो अलर्ट दिला आहे. तर राज्यातील उन्हाचा कडाका कायम राहील असाही अंदाज हवामान विभागानं दिलेला आहे. राज्यातील किनारपट्टीच्या भागात तापमानात सरासरी चार ते पाच अंशांची वाढ दिसून येते आहे. मुंबईतील सांताक्रूज येथे सर्वाधिक अडतीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती, तर डहाणू येथे अडतीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमान होतं. रत्नागिरीतही सदतीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमान होतं. राज्यातील किमान तापमानात मात्र चांगली वाढ झाली. निफाड येथील गहू संशोधन केंद्रात सर्वात कमी बारा पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. हवामान विभागानं आजही कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट दिला आहे. तर ठाणे जिल्ह्यासाठी उद्याही अलर्ट कायम आहे. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात तीन मार्चलाही उष्ण आणि दमट हवामानाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. राज्यातील तापमानात पुढील काही दिवसांमध्ये वाढ होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण रोज सायंकाळी चार वाजता आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.